सात वरती बिरुदेव प्रसन्न पेठ नाका गोळेवाडी. आठ वरती माऊलीदेव प्रसन्न बांधाच सांडगी पलोस. आणि नऊला कुमारी त्रिशा विशाल थोरात साकुर्डी कारवे.
गाड्या सुटल्या.
हा या मैदानातला गडे क्रमांक वीस.
गाड्या सुटल्या आणि गड क्रमांक या मैदानातला आठ पळतो आणि आठ मध्ये लढत चालू दोन गाड्या.
आठ पळतोय. पलीकडे कोरळेकरांचा राजा आहे, अलीकडे घरणिकीकरांचा राजा आहे.
आणि
दोघात लढत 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 काटा किर लढत.
पाड्याल राजा, आड्याल सुद्धा राजा आणि त्याच्यासोबत चिंडू.
पलीकडे कोरळेकरांचा राजा.
हे बैलगाडीचं क्षेत्र आहे.
दोघात लढत झाले.
काही पण घडू शकत. आठ पायाचा माळा, कोण कोणाला कधी चितपट करत सांगता येत नाही.
वळवा न वळवा न वळवा झेंडेवाले. अय खाली गाड्या वळल्यात, पाठी दाखवणार. खाली गाड्या वळल्यात, न वळलाय खाली.
हो ढवळेश्वरकर, अय गाड्या सोडून येणार.
आओ गाववाले खाली गाड्या वळलेत.
या बाहेर या.
द्या निकाल्या. दोघात लढत झाली. अलीकडे घरणिकीकरांचा राजा आणि पलीकडे कोरोळेकरांचा राजा. राजा राजा.